प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
बेकायदा देशी औषध विक्री करणाऱ्यांच्यावर कारवाई करा, आरपीआयची मागणी, आरोग्य अधिकारी यांना निवेदन. बेकायदा देशी औषध विक्री करून मानवी जीवितास धोका निर्माण करणाऱ्यांच्यावर कारवाई करण्यात यावी, या मागणीचं निवेदन Republican Party of India Athawale यांच्या वतीनं सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका आरोग्य अधिकारी श्री रवींद्र ताटे यांना देण्यात आलं. पक्षाचे रोजगार आघाडी जिल्हाध्यक्ष अरुण आठवले व शहर जिल्हा उपाध्यक्ष अजय उबाळे यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळाने हे निवेदन दिलं. सांगली जिल्ह्यासह महापालिका क्षेत्रात सुरू असणाऱ्या अवैध देशी औषध विक्रेत्यांवर आरपीआय आक्रमक झाली आहे. याबाबत लवकरच तीव्र स्वरूपात आंदोलन करण्यात येणार आहे. आज रोजी याबाबत दिलेल्या निवेदनात असे म्हटले आहे की, धन्वंतरी आयुर्वेदिक औषधालय सुरू असल्याने त्याचा नागरी जीवितास धोका निर्माण होण्याची शक्यता असल्याने असे बेकायदेशीर औषधालय बंद करण्याची मागणी करण्यात आलेली होती. त्यानुसार मनपाच्या तोंडी आदेशाने सदरचे औषधालय बंद केलेलं होतं, परंतु हे दुकान पुनश्च बेकायदेशीररित्या सुरू केलेलं आहे. याची गंभीर दखल घेऊन संबंधित बेकायदेशीर दुकान त्वरित बंद करून संबंधितांवर कायदेशीर कारवाई करावी, अशी आरपीआयची मागणी आहे. सांगली शहरासह जिल्ह्यातील ग्रामीण भागात देशी औषध विक्री करणारे तसेच आवश्यक शैक्षणिक पात्रता धारण न करता धन्वंतरी आयुर्वेदिक औषधालय रुचिरा लॉजिंग बोर्डिंगच्या खालील बाजूस या पत्त्यावर व आणखीन याच नावाखाली विविध ठिकाणी दुकाने स्थापन करून रुग्णांवर औषधोपचार केले जातात आणि हा व्यवसाय ते गेली अनेक वर्ष सुरू असून यासाठी आवश्यक कोणतीही परवानगी महानगरपालिकेकडून यांनी घेतलेली नव्हती. त्या संदर्भात कारवाई होणं अपेक्षित आहे. तसेच आत्ताही परवानगी घेऊन हा प्रकार सुरू करण्याचा संबंधितांनी घाट घातलाय, परंतु त्यांच्याकडे कोणतीही आरोग्यविषयी ज्ञान आणि आवश्यक शैक्षणिक पात्रता देखील नाही.
बेकायदेशीर देशी औषध विक्री दुकानावर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आज बंद करण्याची मागणी आज आम्ही अ, निवेदन अ, महानगरपालिकेचे आरोग्य अधिकारी ताटेसाहेब यांना देण्यात आलेलं आहे. सांगली जिल्ह्यामध्ये सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रामध्ये धन्वंतरी आयुर्वेदिक औषधाच्या नावाखाली बरेच ठिकाणी औषधी विक्री करण्याचा धंदा चालू आहे आणि या धंद्यामुळे अ, नागरिकांच्या, लोकांच्या जीवाच्या खेळण्याचा प्रयत्न चालू आहे. हे लोक औषध विक्री करतात आणि त्या औषधातून अ, नागरिक दगावलेले आमच्या समोरून निदर्शनास आलेले आहेत आणि डुप्लिकेट औषध विक्री करून अ, प्रशासनाची, डॉक्टरांची दिशाभूल करतात. एकतर त्यांच्याकडं डॉक्टरकीची पदवी नाही, तरीही औषध बोगस विक्री एजंट मार्फत केली जातात. तसेच औषध विकत असताना त्याला कोणतेही लेबल वगैरे नसते आणि त्याची किमती फार मोठ्या प्रमाणात आहे. तसेच नागरिक ते विक्री करून का तर मला कोणता तर रोग झालेला आहे, आजार झालेला आहे आणि तो बरं करण्यासाठी तो घेत असतो, पण त्याच्यातून एक नागरिक दगावलेला जातो, हे कोणाच्या लक्षात येत नाही. हे प्रशासनाच्या आम्ही लक्षात आणून वारंवार दिलेलं आहे, दुसऱ्यांदा निवेदन देत आहे. आणि याच्यावर अ, महानगरपालिका क्षेत्राच्या आरोग्य अधिकाऱ्यांनी जर लवकरात लवकर कारवाई नाही केली तर रिपब्लिकन स्टाईलने आम्ही अ, त्या दुकान फोडण्याचा अ, स्टाईलने उत्तर दिलं जाईल. एवढंच या अ, असे निवेदन रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने मी देत आहे.